जायकवाडी धरणाची दैनंदिन पाणी पातळी कशा पद्धतीने आहे तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी सविस्तररित्या आज जाणून घेऊ. तर 2 ऑगस्ट 2025 रोजीची दैनंदिन ही पाणी पातळी आहे. त्यामध्ये धरणाची पाणी पातळी जर पाहिली फुटामध्ये तर 1520.41 फूट इतकी आहे. तर धरणाची पाणी पातळी मीटरमध्ये जर पाहिली तर 463.421 मिलीमीटर इतकी पाणी पातळी आहे. तर एकूण पाणीसाठा जायकवाडी धरणाचा दलघमीमध्ये जर पाहिला तर 2721.381 इतका आहे. तर ह्यापैकी जिवंत जो पाणीसाठा आहे तो जिवंत पाणीसाठा दलघमीमध्ये 1983.275 दलघमी इतका झालेला आहे. आणि जायकवाडीचं धरण हे 2 ऑगस्टच्या दैनंदिन पाणी पातळीच्या आढाव्यानुसार 91.36% इतकं भरलं असल्याचं देखील ह्या दैनंदिन पाणी पातळीच्या आढावामधून समोर आल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. ह्याचबरोबर धरण क्षेत्रामध्ये जर पाहिलं तर पावसाचे प्रमाण मिलीमीटरमध्ये किती झालेलं आहे तर ह्या काल आणि आजच्या तारखेमध्ये 0 पॉईंटमध्ये त्या ठिकाणी पाऊस हा मिलीमीटरमध्ये पडलेला आहे. परंतु जर जून जुलैचा जर विचार केला आजपर्यंत तर जायकवाडीच्या धरण क्षेत्रामध्ये 208 मिलीमीटर इतका पाऊस पडला असल्याचं देखील ह्या दैनंदिन रिपोर्टामध्ये सांगण्यात आलेलं आहे. ह्याचबरोबर जायकवाडीच्या धरणामधून बाष्पीभवन किती होतं ह्या धरणातून तर 1.098 इतकं बाष्पीभवन देखील होत आहे. याचबरोबर जायकवाडीच्या धरणामधून व डाव्या कालव्यामार्फत पाण्याचा जो विसर्ग होता तो बंद करण्यात आलेला आहे, परंतु उजव्या कालव्यामार्फत 1100 क्युसेस इतक्या वेगाने हा पाण्याचा विसर्ग सुरू असल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. आणि हा जो विसर्ग चालू आहे तो जर दलघमीमध्ये पाहिला तर 2.6912 इतका आहे. ह्याचबरोबर जायकवाडीच्या धरणामधून गोदावरी नदीपात्रात 18 दरवाजामार्फत जर पाण्याचा विसर्ग पाहिला तर 9432 क्युसेस इतक्या वेगाने चालू आहे. आणि हाच पाण्याचा विसर्ग जर दलघमीमध्ये पाहिला तर 23.762 दलघमी इतका ह्या गोदावरी नदीपात्रामध्ये पाण्याचा विसर्ग सुरू असल्याचे ह्या दैनंदिन रिपोर्टमध्ये सांगण्यात आलेलं आहे. आणि जायकवाडीच्या धरणामध्ये इतर धरणातून येणारी पाण्याची आवक जर पाहिलं तर 9681 इतकी असल्याचं देखील ह्या दैनंदिन रिपोर्टामध्ये सांगण्यात आलेलं आहे. आणि हा दैनंदिन रिपोर्ट जो आहे तो जायकवाडी धरण क्षेत्रातील संबंधित अधिकाऱ्याकडून देण्यात आलेला आहे. आणि 2 ऑगस्ट 2025च्या या दैनंदिन रिपोर्टानुसार जायकवाडीच्या धरणामध्ये सध्या पाणीसाठा हा टक्केवारीमध्ये जर पाहिला तर 91.36% इतका असल्याचं देखील सांगण्यात आलेलं आहे. अशीच जर माहिती तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.